Jalgaon Jamod तालुक्यातील गाडेगाव खुर्द हे गाव तसं आधीपासूनच रचनात्मक आणि धोरणात्मकरित्या परिपूर्ण गाव आहे. आधीच्या काळात जमिनीमध्ये मुबलक पाणी असल्यामुळे शेती सुद्धा चांगली पिकायची. जमिनीच्या कामात सर्व गावकरी व्यस्त असल्यामुळे शेतकरी आणि मजूर दोघेही सुखी असायचे. परंतु कालांतराने जमिनीतील पाणी कमी होत गेले आणि पर्यायाने कोरडवाहू शेतीत मोजकीच पिके घेतल्या जाऊ लागली. त्यामुळे साहजिकच लोकांचा कल व्यसनाकडे वळला. आज रोजी गाडेगाव खुर्द हे गाव म्हणजे अवैध धंद्यांचं माहेरघर झालेलं आहे. गावामध्ये अवैधरित्या सर्रास दारू विक्री सुरू आहे, ज्यामुळे गावातील तरुण पिढी दारूच्या विळख्यात अडकून पडली आहे. गावाच्या पंचक्रोशीतील इतर गावात दारूबंदी असल्यामुळे बाहेरील गावातील व्यसनी लोकांचे लोंढे सकाळपासून तर रात्रीपर्यंत दारू पिण्याच्यासाठी गावातील रस्त्यावर सुरूच असतात. या व्यसनी लोकांचा त्रास हा गावातील सर्वसामान्य जनतेला होत आहे. शाळा महाविद्यालयात शिकणाऱ्या तरुण मुलींना अशा या व्यसनी वासनांध लोकांचा त्रास सहन करावा लागत आहे. गावामध्ये मिळणारी देशी दारू ही अतिशय निकृष्ट दर्जाची असल्यामुळे कित्येक आया बहिणींचे संसार उघड्यावर पडले आहेत. या संदर्भात स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन तथा पोलीस प्रशासनाला वारंवार लेखी निवेदने देण्यात आली, परंतु त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्यामुळे सध्या स्थानिक महिला कमालीच्या संतप्त झाल्या असून पोलीस प्रशासनाने गावातील अवैध दारू विक्री तत्काळ बंद न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता डॉक्टर प्रवीण देशमुख, गाडेगाव खुर्द.
तर समितीमार्फत आपण कंप्लेंट करू, गावातले धंदे बंद करायला लावू, जेणेकरून आपल्या गावात जे आता पुढे जीवहानी होणार ते होणार नाही. तरी गावातल्या सर्व नागरिकांनी याच्यात सहभाग घेतला, सर्व नागरिक सोबत आहे. सर्वांना वाटत आहे की दारू बंद झाली पाहिजे. जरी आपल्या सोबत आज कोणी दुसरे आले, जे आले नसतील त्यांना त्यांची म्हणणं आहे की दारू बंद झाली पाहिजे. सर्व गावाचा निर्णय झालेला आहे. यापुढे आपल्याला गरज पडल्यास आपण ग्रामसभा घेऊ. आपण कायदेशीररित्या करतो, गावाची सभा झाली, पुढे आपण ग्रामसभेची सभा घेऊ. ग्रामसभेत त्याच्यापेक्षा जास्त नागरिकांचा आपण सहभाग घेऊ आणि ते ते ग्रामसभेचा निर्णय आपण शासनाला कळवू, कलेक्टर ऑफिसला कळवू आणि त्यांच्या मार्फत आपल्या गावातली दारू बंद करू. पण गावातली दारू बंद करण्यासाठी गावातल्या नागरिकांचा सहभाग लागेल. जेव्हा जेव्हा गावातली दारू सुरू होण्याचा प्रयत्न होईल, त्या त्या त्यांच्या गावातल्या नागरिकांनी समोर येऊन ते गाव ते दारूबंदी करायला पुढे यावं लागेल. गावात कोणीही दारू विक्री करणार नाही याची खबरदारी आपल्या गावकऱ्यांनाच घ्यावी लागेल. तरी आज सर्व गावकऱ्यांनी याच्यात सहभाग घेतला, विशेषतः महिला मंडळात सहभाग घेतला, त्याबद्दल सर्व गावाच्या वतीने या मोहिमेमध्ये आलेल्या सर्व नागरिक.